दिनांक दोन आणि तीन ऑगस्टच्या मध्यरात्री औसा आणि भादा पोलीस स्टेशनने येथील स्थानिक नागरिकांच्या मदतीनं दरोड्याच्या तयारीत असलेली एक टोळी त्या ठिकाणी पकडली होती आणि त्यावेळेस त्या टोळीतील पाच आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये आपल्याला यश आलं होतं त्या व्यतिरिक्त त्यांचे जे काही वाहन होतं आणि त्यांचे त्यांनी त्या ठिकाणी गुन्हे करण्यासाठी जी काही मोठ्या प्रमाणावर हत्यारे त्यांच्या सोबत होती ती जप्त करण्यात आपल्याला यश आलं होतं ही टोळी पकडल्यानंतर त्या ठिकाणी आपण भादा पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या वेगवेगळी वेग पाच पथकं त्या ठिकाणी गठीत करण्यात आली होती आणि या पाच पथकांना आपण या टोळीतील इतर सदस्यांचा इतर गुन्हेगारांचा शोध घेणं त्या व्यतिरिक्त या टोळीने लातूर जिल्ह्यात आणि इतर जिल्ह्यांमध्ये काही गुन्हे केलेत का त्याचा शोध घेणं आणि जर काही गुन्हे केले असतील तर त्या गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करणं या अनुषंगानं आपण वेगवेगळी पथकं तयार केली होती आणि या पथकांच्या कामगिरीनंतर आपल्याला त्यांचा अजून एक जो साथीदार होता जो अशाच प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये मदत करत होता तर त्याला आपल्याला पकडण्यात यश आलेलं आहे आणि त्याच्याकडनं आपण जवळपास पाच लाख बहात्तर हजार रुपयाचा गुटखा आणि एक इनोवा कार त्या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे त्या व्यतिरिक्त या आरोपींच्या नंतर आपल्याला असं निष्पन्न झालेलं आहे की लातूर जिल्ह्यातील एकूण नऊ गुन्हे ज्याच्यामध्ये पाच घरफोडीचे आणि तीन चोरीचे गुन्हे असे नऊ गुन्हे त्या आरोपींकडनं उघडकीस आलेले आहेत आणि या नऊ गुन्ह्यांपैकी एकूण गेल्या मालापैकी चार लाखाचा मुद्देमाल जो आहे तर तो, तो मुद्देमाल आपण हस्तगत करण्यामध्ये आपल्याला यश आलेला आहे या व्यतिरिक्त अजूनही त्या आरोपींचं इंट्रॉगेशन करून त्यांनी लातूर व्यतिरिक्त का इतर काही जिल्ह्यांमध्ये जसं बीड परभणी किंवा बिदर या जिल्ह्यांमध्ये काही गुन्हे केलेत का, के का त्याचाही शोध आपण घेत आहोत त्या व्यतिरिक्त त्यांचे जे इतर साथीदार आहेत त्यांचाही शोध घेण्याची कार्यवाही चालू आहे आणि या व्यतिरिक्त अजून जो चोरीला गेलेला मुद्देमाल आहे तो मुद्देमाल सुद्धा हस्तगत करण्याची कार्यवाही चालू आहे सर या नागरिकांनी आणि पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांनी मोठं सहकार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी विशेष सन्मान करण्यात आपण निश्चित ही जी काही कार्य कामगिरी झाली होती तर ती कामगिरी ही पावसा पोलीस स्टेशन आणि भादा पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी अंमलदार आहेत आणि त्या स्थानिक जे नागरिक आहेत ज्या नागरिकांनी या संशयितांची माहिती देऊन त्यांना पकडण्यामध्ये मदत केली होती तर त्या स्थानिक नागरिकांचे जे काही ग्रामर सुरक्षा दल आहे तर त्यांचा सुद्धा आपण पोलिस विभागाच्या वतीने त्या ठिकाणी प्रशंसापत्र देऊन सन्मान करणार आहोत त्याच व्यतिरिक्त जे अधिकारी अंमलदारांनी या आरोपींना पकडण्यामध्ये मोलाची कामगिरी बजावलेली आहे त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी बक्षीस देऊन त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी सन्मान करत आहोत